स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत प्रिन्सेस कटचा पुढचा पार्ट कशा पद्धतीने शिवायचा आणि पंचकोनी गळा असेल तर कशा पद्धतीने आपल्याला पुढचा पार्ट शिवायचा आहे. इथं अस्तर आणि मेन फॅब्रिक हे समोरासमोर असं प्रिन्सेस कटच्या पार्टचं इथं ठेवून घेतलेलं आहे आणि जो काही मेन फॅब्रिक आहे मेन फॅब्रिकच्या उलट्या भागावर अस्तर ठेवून घ्यायचा आहे आणि सर्व साईडने कडेकडेने असं टिप मारून अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचं. इथं अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडताना कुठेही मध्ये चुना किंवा फुगा येणार नाही याची काळजी घेत इथं प्लेन असं अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचं. इथं अशा पद्धतीने एका पार्टचं अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून झालेलं आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या पार्टचं पण जोडून घ्यायचं आहे आणि जोडताना अशा पद्धतीने समोरासमोर ठेवून घेऊन आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडलं तर दोन्ही पार्ट सम दोन्ही साईडचे असे तयार होतात, दोन्ही एका साईडचे होत नाहीत. त्यासाठी अशा पद्धतीने समोरासमोर ठेवून घेऊन अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचं. इथं अशा पद्धतीने आपले दोन्ही पार्टचं अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून झालेलं आहे. आता दुसरा जो काय पार्ट आहे त्याचं इथं अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घ्यायचं आहे. इथं पंचकोनी गळा करायचा आहे पुढच्या बाजूने, त्यासाठी मी जो काही गळा आहे पुढचा तो कटिंग केलेला नाही. इथं अडीच इंच गळा रुंदी आणि जो काही गळा आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच मार्जिन असं घ्यायचं आहे. इथं साडेपाच सहा इंचाचा गळा होता तर इथं साडेसहाला मार्किंग केलं आणि इथं अशा पद्धतीने पंचकोनी गळ्याचं इथं आकार देऊन घ्यायचा आहे. इथं मला थोडंसं ब्रॉड गळा हवा होता, तुम्ही हवं तर असं नॉर्मल जसं आपण अडीच इंच वरच्या साईडने आणि अडीच इंच खालच्या साईडने कसं गळा रुंदी घेतो तशा पद्धतीने घेऊन इथं कटिंग करून घ्यायचं. इथं थोडं ब्रॉड गळा हवा होता त्यासाठी इथं मी खालच्या साईडने तीन इंच गळा रुंदी घेतलेला आहे आणि इथं अशा पद्धतीने पंचकोनी गळ्याचा आकार देऊन घ्यायचं. आणि हेच मार्किंग दुसऱ्या साईडने पण इथं डा फेंट फेंट दिसत आहे तर ते मी डार्क करून घेतलं. आता इथे हा गळा डायरेक्ट कटिंग Cutting करायचा नाही तर मी सोप्या पद्धतीने कॅनव्हास वगैरे न लावता कमीत कमी वेळेत पंचकोनी गळा कशा पद्धतीने तयार करायचा ते सांगणार आहे.
Direct cut.
इथं जो काही मेन फॅब्रिकचा भाग आहे तो मेन फॅब्रिकच्या सरळ भागावरती अस्तर ठेवून घ्यायचा आहे आणि जे काय आपण गळ्याला मार्किंग केलेलं आहे, गळ्याचं आकार दिलेलं मार्किंग आहे त्या मार्किंगवरच इथं शिलाई देऊन घ्यायचं. इथं गळ्याचा आकार व्यवस्थित असा आला पाहिजे अशा पद्धतीने शिलाई देऊन घ्यायचं आणि जे काय गळ्याच्या आतमधला एक्स्ट्राचा कपडा आहे तो कटिंग करून घ्यायचं. पाव इंच इतकं मार्जिन सोडून द्यायचं आहे आणि गळा गळ्याच्या आतमधला एक्स्ट्राचा कपडा कटिंग करून घ्यायचं आणि इथं संपूर्ण गळ्याला छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे. इथं कट्स देताना जे काय आपण कोना इथं बनवलेला आहे त्या कोनामध्ये इथं कट देणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपला गळा इझिली असं पलटी होईल. त्यासाठी इथं अशा पद्धतीने मी स संपूर्ण गळ्याला कट देऊन घेतलेले आहेत. आता इथं हा जो गळ्याचा मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो वरच्या बाजूने काढून घ्यायचा आणि इथं वरच्या साईडने दापटीप देऊन घ्यायचा आहे.
आणि इथं दापटीप देताना कुठेही अस्तरचा कपडा वरच्या साईडने दिसणार नाही याची काळजी घेत इथं दापटीप देऊन घ्यायचं. जो काही पंचकोनी गळ्याचा कोना आहे तो व्यवस्थित असं बाहेर काढून घ्यायचा आहे आणि दापटीप देऊन घ्यायचं. इथं बघू शकता एकदम छान फिनिशिंग सहित आपला इथं पंचकोनी गळा तयार झालेला आहे. कुठेही कॅनव्हास वगैरे वापरलेला नाही. एकदम सोप्या पद्धतीने कमीत कमी वेळेत आपला इथं पंचकोनी गळा तयार होतो. आता इथं गळ्याला दापटीप देऊन झाल्यानंतर आपल्याला सर्व साईडने कडेकडेने टिप मारून अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने एक पार्ट तयार झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या पार्टला पण इथं तयार करून घ्यायचा आहे. जो काही मेन फॅब्रिकचा सरळ भाग आहे सरळ भागावरती अस्तर ठेवून घ्यायचा आहे आणि जे काही आपण गळ्याला आकार दिलेला आहे त्या गळा आकारावरती व्यवस्थित असं टीप मारून घ्यायचं. इथं टीप मारून झालेला आहे आणि आतमध्ये पाव इंच इतकं मार्जिन सोडून आपल्याला एक्स्ट्राचा कपडा कटिंग करून घ्यायचं आणि इथं छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे आहेत गळ्याला. जे काय मेन इथं जे काय पंचकोनी गळ्याचा कोना आहे तिथं कट देऊन घ्यायचं आणि पलटी करून घ्यायचं आहे. म्हणजे सरळ बाजू वरच्या साईडने काढून घ्यायचं आणि इथं व्यवस्थित असं प्रेस करून जो काय गळ्याचा आकार आहे तो व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचा आहे आणि वरच्या साईडने दापटीप देऊन घ्यायचं. तशा पद्धतीने दापटीप देऊन झालेला आहे. आता या आपण पार्टला सर्व साईडने कडेकडेने टिप मारून अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचं आहे. तशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने कमीत कमी वेळेत असा आपला पंचकोनी गळा तयार होतो. अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. एकदम सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तशा पद्धतीने सर्व साईडने कडेकडेने टिप मारून अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घेतलं. आता इथं जे काही एक्स्ट्राचा मेन फॅब्रिकचा कपडा आहे बाहेरच्या साईडने तो कटिंग करून इथं सेम करून घ्यायचं. इथं सर्व पार्टचा जो काही अस जो काही मेन फॅब्रिकचा कपडा आहे एक्स्ट्राचा तो कटिंग करून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने थोडंसं एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक ठेवून कटिंग केल्यामुळे आपल्याला स्टिच करताना इझी जातं. त्यासाठी इथं अशा पद्धतीने एक्स्ट्राचं थोडंसं मार्जिन सोडून आपल्याला मेन फॅब्रिकचा कपडा कटिंग करून घ्यायचा, जेणेकरून आपलं स्टिचिंग स्टिचिंग करताना सोपं जातं. त्यासाठी इथं अशा पद्धतीने मी सर्व पार्टचं जे काही एक्स्ट्राचा मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो कटिंग करून घेतलेला आहे. इथं आपले दोन्ही पार्ट्स इथं तयार झालेले आहेत. जे काही प्रिन्सेस कटचा पार्ट आहे आणि तो दुसरा जो, जो काही पार्ट आहे तो पण इथं तयार झालेला आहे. आता इथं हे पार्ट्स जोडून घ्यायचे आहेत. इथं अशा पद्धतीने हे दोन्ही पार्ट्स इथं ठेवून घेतलेले आहेत. आता इथं खालच्या इथं खालच्या साईडने हे पार्ट्स जोडायला सुरुवात करायचं आहे. इथं जेवढं काही एक्स्ट्राचं मार्जिन घेतलं असेल तेवढं मार्जिन पकडून इथं दोन्ही जे काही पार्ट आहेत ते जोडून घ्यायचे आहेत.
इथं अशा पद्धतीने मी खालच्या साईडने जोडायला सुरुवात केलेला आहे आणि इथं अशा पद्धतीने या पार्ट्स इथं जोडून घेतलेले आहेत. इथे एकदम कुठेही खेचायचं नाही, अलगद अलगद आपल्याला पकडत इथं हे दोन्ही पार्ट्स इथं जोडून घ्यायचे आहेत. इथं तुम्ही बघू शकता पप एकदम व्यवस्थित छान असा आलेला आहे. तशा पद्धतीने मी दोन्ही पार्ट जोडून घेतलेले आहेत. आता इथं या दोन्ही पार्ट्सला इथं डबल टिप देऊन घ्यायचं आणि इथं डबल टिप देताना कुठेही एक्स्ट्राचा कपडा टिप खाली टिप खाली येणार नाही याची काळजी घेत इथं डबल टिप देऊन घ्यायचं. इथं डबल टिप देऊन झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान फिनिशिंग सहित आपलं इथं दोन्ही पार्ट जोडून झालेले आहेत. पप एकदम छान व्यवस्थित असा आलेला आहे आणि वरच्या साईडने जे काही थोडंफार एक्स्ट्राचं झालं असेल तर तो पार्ट इथं थोडंसं कटिंग करून घेतलेला आहे मी. आता सेम जसं आपण एक पार्ट जोडून घेतलेला आहे सेम त्याच पद्धतीने दुसरा पार्ट पण जोडून घ्यायचं. आणि इथं प्रिन्सेस कटचा आकार जोडताना आपल्याला नेहमी खालच्या साईडने जोडायला सुरुवात करायचं आहे. जर का थोडंफार कमी जास्त झालं तर ते वरच्या साईडने आपण एक्स्ट्राचं झालं तर कट करून सेम करून घेऊ शकतो. वरच्या साईडने कट केलं तर एवढं काही फरक पडत नाही, पण खालच्या साईडने जर आपण कटिंग केलं तर जे काही प्रिन्सेस कटचा आकार आहे तो आकारच बिघडतो. त्यासाठी आपल्याला खालच्या साईडने दोन्ही पार्ट जोडायला सुरुवात करायची आहेत. इथं दुसरा पण पार्ट जोडून घेतलेला आहे आणि याला पण डबल टिप देऊन घ्यायचं. इथं पण डबल टिप देताना कुठेही अस्तरचा कपडा किंवा दुसरा एक्स्ट्राचा कपडा टिप खाली येणार नाही याची काळजी घेत इथं दाब डबल टिप देऊन घ्यायचं आहे. आणि इथं वरच्या साईडने थोडंफार एक्स्ट्रा होत असेल तर ते कटिंग करून इथं सेम करून घ्यायचं. आणि इथं मी एकदम कडेकडेला असं अजून एक टिप मारून घेणार आहे, जेणेकरून एक जे काही धागे दोरे आहेत ते निघणार नाही.
त्यासाठी.
इथं आपले दोन्ही पार्ट जोडून झालेले आहेत. आता इथं हुकपट्टी आणि आयपट्टी लावून घ्यायचं आहे. इथं मी हुकपट्टीसाठी दीड इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि जो काय आपण गळा आहे तो फिनिशिंगसहित इथं तयार केलेला आहे. त्यासाठी वरच्या साईडने जो जी काय पट्टी आहे ते थोडंसं आतमध्ये फोल्ड करून पाव इंचाचं मार्जिन पकडून ही पट्टी जोडून घ्यायचं आहे. आणि खालच्या साईडने जे काय आपण पट्टी लावणार आहे त्यासाठी खालच्या साईडने मी तसं सोडलेलं आहे आणि ही पट्टी आतमध्ये टाकून घ्यायचं आणि वरच्या साईडने एक दाबटीप देऊन घ्यायचं. आता इथं अशा पद्धतीने ही पट्टी डबल फोल्ड करून घ्यायचं आहे आतमध्ये आणि इथं वरच्या साईडने जे काय पट्टी जे जिथंपर्यंत फोल्ड केलेला आहे त्याचा अंदाज घेत वरच्या साईडने इथं टिप मारून घ्यायचं आहे. इथं बघू शकता एकदम छान फिनिशिंग सहित आपलं हुकपट्टी पण लावून झालेलं आहे. आता इथं आयपट्टी लावून घ्यायचं आहे. आणि इथं आय पट्टीसाठी मी तीन इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि जे काही मेन फॅब्रिकचा कपडा आहे त्याचं पण इथं पट्टी करून घेतलेलं आहे. आणि अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचं. जे काही एक्स्ट्राचा कपडा आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे आणि पट्टी तयार करून घ्यायचं.
आणि पट्टी मी इथं खालच्या साईडला खालच्या साईडने जोडायला सुरुवात केलेली आहे आणि पाव इंच इतकं मार्जिन पकडून ही पट्टी जोडून घ्यायचं. आता वरच्या साईडने जोडताना ही पट्टी ही पण आपल्याला आतमध्ये थोडंसं फोल्ड करून इथं ही पट्टी जोडून घ्यायचं आहे आणि पाव इंच इतकं मार्जिन पकडून ही पट्टी जोडायचं आहे. इथं अशा पद्धतीने ही पट्टी डबल फोल्ड करून घ्यायचं आणि वरच्या बाजूने इथं जे काही आपण पट्टी जोडताना शिलाई दिलेला आहे त्या शिलाईवरच ही शिलाई पण येईल याची काळजी घेत इथं ही पट्टी फोल्ड करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर इथं शिलाई देऊन घ्यायचं. तर जी काही हो आय पट्टी असते ती एक्स्ट्राची असते, ते एक्स्ट्राचीच झाली पाहिजे म्हणजेच तरच आपलं फिटिंग ब्लाऊज फिटिंगला व्यवस्थित बसतो. त्यासाठी इथं एक्स्ट्राचीच ही पट्टी करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता तुम्ही एकदम छान फिनिशिंगसहित आपला गळा पण इथं तयार झालेला आहे आणि हुकपट्टी आणि आयपट्टी पण इथं लावून झालेल्या आहेत. आता इथं खालच्या साईडने पट्टी लावून घ्यायची आहेत. आता इथं पट्टी लावण्यासाठी मी दीड इंचाच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. इथं खालच्या साईडने अर्धा इंच इतकं मार्जिन सोडून आपल्याला ही पट्टी जोडून घ्यायचं आहे वरच्या पार्टला. इथं अशा पद्धतीने मी अर्धा इंच इतकं मार्जिन पकडून ही पट्टी जोडून घेतलेलं आहे. आणि ही पट्टी जोडताना आपल्याला थोडंसं आतमध्ये फोल्ड करून जे काय हुकपट्टी आणि आयपट्टी आहे तिथं आतमध्ये थोडंसं फोल्ड करून आपल्याला ही पट्टी जोडून घ्यायचं. इथं आता इथं ही पट्टी खालच्या साईडने फोल्ड केलेला आहे. मार्जिनचा कपडा पट्टीच्या साईडने फोल्ड करायचा आहे आणि पट्टीवर एक शिलाई देऊन घेतलेला आहे. आता इथे ही पट्टी आतमध्ये टाकून घेतलेला आहे आणि वरच्या बाजूने एक दापटीप देऊन घ्यायचं. इथं दापटीप देताना कुठेही पट्टीचा कपडा वरच्या साईडने दिसणार नाही याची काळजी घेते तर दापटीप देऊन घ्यायचं आणि ही पट्टी अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. तुम्ही इथं शिलाई दिली तरी चालेल, पण इथं मी हात शिलाई करणार आहे त्यासाठी इथं मी शिलाई दिलेली नाही. इथं एक पट्टी जोडून झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसरी पट्टी पण इथं जोडून घ्यायचं आहे दुसऱ्या पार्टला. इथं हुकपट्टीच्या साईडने आतमध्ये थोडंसं पट्टी फोल्ड करून घेतलेलं आहे आणि अर्धा इंच इतकं मार्जिन सोडून ही पट्टी जोडून घ्यायचं. आणि इथं स्टार्टिंगला आणि एंडिंगला ही जे काही आपण शिलाई देतो तिथं लॉक करून घ्यायचं आहे कंपल्सरी. इथं पट्टी जोडून झालेला आहे. इथं दोन्ही एकावर एक हुकपट्टी आणि आयपट्टी ठेवून चेक करून घ्यायचं की दोन्ही बरोबर आले आहेत की नाही ते. इथं चेक करून घेतलं आणि पट्टी खालच्या साईडने ही पट्टी फोल्ड करून घेतलेला आहे आणि पट्टीवर शिलाई देऊन घेतलं आणि पट्टी आतमध्ये टाकून घ्यायचं आणि वरच्या साईडने एक दापटीप देऊन घ्यायचं. इथं दापटीप देताना कुठेही पट्टीचा कपडा वरच्या साईडने दिसणार नाही याची काळजी याची काळजी घेते तर दापटीप देऊन घ्यायचं. इथं बघू शकता तुम्ही एकदम छान फिनिशिंग सहित आपला पुढचा पार्ट हा संपूर्ण स्टिच करून झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून.